नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत news Tapu. लोकसभा निवडणूक जवळ येते तसं तसं राजकीय वातावरण देखील तापायला सुरुवात झाली. महायुती आणि इंडिया आघाडी असा सामना रंगणार आहे, पण महत्त्वाची भूमिका अर्थात असणार आहे ती म्हणजे वंचित बहुजन आघाडीची. वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आधीच युती झाली, पण ठाकरेंची सेना ज्या इंडिया आघाडीमध्ये आहे त्या इंडिया आघाडीमध्ये मात्र अजूनही prakash ambedkar यांच्या बहुजन वंचित आघाडीचा समावेश झाला नाही. त्या संदर्भात चर्चा सुरू आहे, पण ती चर्चा अजून निर्णयापर्यंत काही आलेली नाही. पण यात एक गोष्ट मात्र नक्की आहे की ठाकरेंची सेना आणि वंचित बहुजन आघाडी यांची युती झालेली आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा prakash ambedkar यांनी सांगितलंय की आमची आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची युती पक्की आहे. इंडिया आघाडीचे आम्ही घटक अजून तरी नाही होत. म्हणजेच ठाकरेंची सेना आणि vanchit aaghadi ही युती लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे vanchit aaghadi आणि ठाकरे सेना कुठल्या जागांवर कमाल दाखवू शकते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. prakash ambedkar यांनी वंचित बहुजन समाजातील घटकांचं सोशल इंजिनिअरिंग करून वंचित आघाडीची स्थापना केली. मागील लोकसभा निवडणुकीत जरी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना विशेष यश आलं नसेल, अनेक लोकसभा मतदारसंघात 1.5 लाखांच्या वर तर काही लोकसभा मतदारसंघात 2 लाखांच्या वर मतं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मिळाली आहेत. इतकंच नाही तर औरंगाबाद लोकसभा म्हणजेच छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात सध्या खासदार असलेले MIMचे इम्तियाज जलील हे वंचित बहुजन आघाडीच्या साथीनेच खासदार म्हणून निवडून आले आहेत. म्हणजेच वंचित बहुजन आघाडीची अनेक लोकसभा मतदारसंघात प्रभावी ताकद आहे आणि उद्धव ठाकरेंच्या सेनेचा विचार केला तर तीही ताकद महत्त्वाची आहे. जरी ठाकरेंच्या हातातून चिन्ह आणि त्यांचा मूळचा पक्ष गेला असला, जरी त्यांना त्यांचे बहुतांश आमदार खासदार सोडून गेले असले तरी शिवसेनेला मानणारा मोठा मतदारसंघ आणि कार्यकर्ते त्यांच्या बाजूने असल्याचं दिसतंय. त्यामुळे ठाकरेंची सेना आणि वंचित बहुजन आघाडी युती प्रत्यक्षात लोकसभा मैदानात कमाल दाखवणार हे मात्र नक्की आहे. आता त्या कुठल्या जागा असू शकतात हे बघूयात. सर्वात पहिली जागा आहे ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ. खरं तर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा गड म्हटला जातोय, पण मागील वेळेस वंचितच्या साथीनं इम्तियाज जलील यांनी तो गड भेदला. यावेळेस बरंच पाणी वाहून गेलंय. शिवसेना फुटली, भाजपसोबत युतीही नाही. याच जिल्ह्यात शिवसेनेचे अनेक आमदार ठाकरेंना सोडूनही शिंदे यांच्यासोबत गेले आहेत. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे vanchit aaghadi ठाकरे यांच्या सोबत आहे, म्हणून या जागेवर वंचित आघाडीच्या सोबतीनं त्यात परत काँग्रेस राष्ट्रवादीची मदत, अशा रीतीनं ही जागा ठाकरेंची सेना जिंकू शकते असं म्हटलं जातंय.
मराठवाड्यातला दुसरा मतदारसंघ तो म्हणजे हिंगोली मतदारसंघ. या मतदारसंघातही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला 1.5 लाखाच्या वर मतं मिळाली होती. ही जागा जर ठाकरेंच्या सेनेनं परत लढवली तर वंचित बहुजन आघाडीची मदत त्यांना साहजिकच मिळेल आणि या लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीची चांगली ताकद देखील आहे. त्यामुळे या जागेवर ठाकरे आंबेडकर कमाल दाखवणार हे मात्र नक्की झालंय. विदर्भातील बुलढाणा मतदारसंघ हाही शिवसेनेचा गड म्हटला जातोय, पण इथले विद्यमान खासदार प्रतापराव जाधव हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले आहेत. त्यामुळे ठाकरेंच्या सेनेला इथे फटका बसलाय. पण वंचित बहुजन आघाडीची या मतदारसंघात चांगली ताकद आहे. हेही इथं वंचित आघाडी आणि सेना युतीला कोणालाही जागा सुटली तरी कमाल दाखवू शकतात. शिवाय prakash ambedkar यांच्या अकोला मतदारसंघातही युती कमाल दाखवू शकते. prakash ambedkar यांची मोठी ताकद या मतदारसंघात आहे. ते मागील निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर होते आणि या निवडणुकीत शिवसेनेची भाजपसोबत युती होती. पण आता ठाकरेंची सेना वंचित आघाडीसोबत आहे, त्यामुळे अकोला मतदारसंघ ही युती दाखवू शकते. तसंच शिवसेनेसाठी महत्त्वाचा असणारा मतदारसंघ म्हणजे दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ. या मतदारसंघात सेनेचीही मोठी ताकद आहे आणि वंचित आघाडीचीही. इथले सेनेचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे हे शिंदे यांच्यासोबत गेले आहेत. त्यामुळे इथे यावेळेस निवडणुकीत वंचित आघाडीची ताकद सेनेला मिळणार आहे. त्यामुळे इथेही युती कमाल दाखवू शकते. अशाप्रमाणे जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर ठाकरे आंबेडकर युती ही 20 जागांवर तरी प्रभावी ठरेल असे आकडे सांगतायत. prakash ambedkar यांनी तर 30 जागांचा दावा केलाय. हे जर खरं मानलं तर ठाकरेंची सेना आणि वंचित बहुजन आघाडी परिणामकारक ठरेल हे मात्र नक्की. या व्हिडिओमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.